Hi guys, welcome to my blog channel. आज आम्ही झालो शर्यतीना अंजपला, आम्हाला झालाय टाइम.
चल की, ए चल की, ए का चल की.
गाईज, आता फायनली आम्ही लागल्यावर रस्त्याला आहे बघा. मी कर्जतला पोचलो हा बघा. आता पोचलो आम्ही फायनली अंजप गावात. रे बच्चा, अरे शिवराज,
मामाचा गावठी गावठी गावठी
गावठी गावठी बादशाह. इंजन आलंच ना काही, एवढा डेंजर आहे बघ.
4x4 4x4.
4x4 4x4 पोचलो, गाडी लावून घेतोय बघा. फटोफट गाडी लावलं एकदम, म्हणजे आर्यन भाई बघ असं सांगतोय, साईड सांगतोय. घरी जाणार उतरून. काय आता फायनली शर्यत वगैरे जमली आपली दामोदरवाल्यांशी. हे बघा मायब्या आणि सातबारा. आणखी एक चष्मा लाव भाई आपला, बादशाह दिसतो तू आज. कुठं पहिले?
ए गाडी इकडे. ए.
गायकवाड कुशिवली प्रेक्षणीय गाडी मैदानात जमले बघा. आप्पाशेठ गायकवाड कुशिवली कर्जत आणि आपणा सर्वांचं पार्ला परमेश्वराचं मैदानात जमले. आमच्याकडे बिंदोरला नव्हता ते भवानी प्रसन्न धरणाच्या फक्त बजुरी सर उजवी 2 बाजल्या 11,000 रक्कम त्याला जोर झाले.
हे रंगव
हे प्रसन्न बारकेश्वर पाटील यक्षल आणि मनीष चौधरी माता. पुन्हा एकदा गाडी चालली बघा. कैलासवासी रामदास लक्ष्मण शेळके पाले नंदा किशोर बोराटे यशपाल बिंजोर 11,000
शरद विन झाले आपली आपली A1 जोडी जिंकली आता.
मानकरी बिंजोर शर्तीमध्ये त्यांच्या बोला दोन्ही. आपण बघा मंगेश वकील आले बघा.
गाईज आता दुसरी शर्यत जमलेली आमची बघा. सातबारा आणि कामड्याचा एक्का काढलाय. हे कोण जोडे?
बैलाचं वय झालं पण बघा अंगात तीच धमक आणि तीच रोगे.
असू दे.
असा
आजुल एक्सप्रेस सातबारा निघलाय आणि कामोड एक्सप्रेस एक्का. दुसरा शिर्डी सज्ज आमचा वाघ सातबारा.
गाडी सोडा बघा. आजी लोकांचा सातबारा बघा दुसऱ्याला चालले पडण्यासाठी. सुंदर गाडी चालले पुन्हा एकदा.
हो देवकर, हो देवकर घेतो.
आमच्या बिंदूला जोरमध्ये श्री गणराय प्रसन्न प्रिन्स किरण शेठ जाधव, अमोल शेठ जाधव, जिते आकाशभाई जाधव, जिते सर उजवी 2 बादले 11,000 रक्कम स्वतःची बोलत 14 आहे आणि गावठी प्रसन्न प्रत्येक सुरत चौदारे चिखले पनवेल सर उजवी 2 बादले 11,000 रक्कम आहे. 15 बिंदू म्हणावे जे वेतलेश्वर प्रसन्न बादशाह ग्रुप सावले.
जाऊ दे रे, नवीन आहे, घेतील शिकतील असते असते. बाबू थांब, देव करतो देव. तू बैल का असं करतोय? सुंदर ना. नाही ना हो.
मध्ये सुंदर लढत आहे बघा, सुंदर गाडी बघा कशी पळते शिंगार बैलाची.
डबल धमाका विन 7-12 आणि एक्का. हे बघा. संतोषी माते की.
यांच्या वतीने सुंदर असं मैदान झालं. सर्व आलेल्या गाडा मालकांचं, चालकांचं, प्रेक्षकांचं.
गाईज, आता फायनल शर्यत वगैरे झाले दोन्ही पण. आता आम्ही चाललो घरी, बैल भरतो टेम्पोत. हे बघा, अवतार नीट नाही राहिला अवतार. 7-12.
काळी झाली.
हे बघा, बैल घेतो भरून. चला, बाय बाय.